नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे बारा मार्च दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. काल आपल्याला चांगल्या प्रमाणात तेजी पाहायला मिळाली आणि ही तेजी आपल्याला कायमस्वरूपी पाहायला मिळू शकते. एक मार्केटमध्ये तोच अंदाज सध्या दिसत आहे, कारण मार्केटमध्ये आजही कोणतीही मंदी पाहायला मिळाली नाही. तर मग आजचा काय अंदाज आहे, कशा पद्धतीनं मार्केट काम करत आहे आणि कशा पद्धतीने हालचाल असू शकते याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला कापूस बाजारभावाबद्दल अचूक माहिती पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपण पाहिलं की मागच्या आठवड्यामध्ये जी बाजार बाजार थांबले होते तर हे जवळजवळ बावन्न हजार पाचशे रुपये एवढ्यावर थांबले होते. काल आपल्याला त्याच मार्केटमध्ये तीनशे रुपयांची तेजी पाहायला मिळाली. तर आज मार्केट आहे बावन्न हजार आठशे रुपयांवर, म्हणजे आज आपल्याला मार्केटमध्ये ना तेजी पाहायला मिळाली ना मंदी पाहायला मिळाली, परंतु मार्केट जे आहे हे तेजीमध्येच आहे. तेजीमध्ये असून व्यवहार किंवा ज्याला आपण खुले वायदे बाजार म्हणतो किंवा वायदे बाजार म्हणतो तर ते तेजीमध्ये होते. परिणामी आपल्याला कापूस बाजारभाव जो आहे या आठवड्यामध्ये चांगल्यापैकी तेजी ही पाहायला मिळणार आहे. तर सर्वसाधारण आजचे दर सुद्धा बावन्न हजार आठशे हेच असणार आहे. त्यासोबत जे काही स्थानिक रेट असतील तर साधारण सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे हा स्थानिक दर असेल. त्यासोबत अकोट बाजार समिती असेल किंवा अकोला जिल्ह्यामध्ये असेल, अकोला जिल्ह्याच्या जवळचे जिल्हे असतील तर त्या ठिकाणी सात हजार तीनशे सात हजार चारशे हा दर आपल्याला पाहायला मिळेल. आता सात हजार तीनशे चारशे का, तर त्या ठिकाणी खुली बाजारपेठ आहे जिथे वायदे बाजार भरले जातात, म्हणून तिथं रेट जे आहेत हे तगडे असतात. आणि हे सहा हजार आठशे सहा हजार नऊशे हे स्थानिक व्यापाऱ्यांचे रेट आहेत, जिथं त्यांच्याकडूनही घेणारे एक दुसरे व्यापारी असतात, म्हणून इथं जास्त कॉम्पिटिशन तयार होत नाही, परिणामी तिथं आपल्याला रेट वाढत नाही. आता इतर राज्यांमधली काय परिस्थिती, तर सर्वसाधारण राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार तीनशे रुपये दर आहे, आपल्यापेक्षा म्हणजे महाराष्ट्रापेक्षा पाचशे रुपये जास्त आहे. मध्य प्रदेशमध्ये बावन्न हजार आठशे रुपये आहे, सर्वसाधारण महाराष्ट्र एवढाच दर त्या ठिकाणी आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीन राज्यांमध्ये बावन्न हजार नऊशे रुपयांचं मार्केट आहे, कालही हेच मार्केट होतं. गुजरात, पंजाब आणि हरियाणा आता या तीनही राज्यांमध्ये त्रेपन्न हजार दोनशे रुपये एवढा दर झालेला आहे. जर तुम्ही मागचा रेट जर पाहिलं तर साधारण बावन्न हजार नऊशे रुपये एवढा दर होता, तो तीनशे रुपयांनी जवळजवळ वाढून त्रेपन्न हजार दोनशे रुपये एवढा झाला. परिणामी आज प्रत्येक राज्यामध्ये दर जे आहेत हे चांगले आहेत आणि मागच्या आठवड्यापेक्षा या आठवड्यामध्ये तेजी चांगली आहे. आता हीच तेजी जर कायम राहिली तर लवकरच आपल्याला आठ हजार आकडा पार झालेला पाहायला मिळेल आणि ही शेवटची एक तेजी आपण समजूयात की जी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मार्केटमध्ये फारसं काही उलाढाल जी आहे तर ती होणार नाही. तर मित्रांनो, आजच आपल्या जर तुम्हाला कापूस विक्री करायचा असेल तर जशी जशी तेजी वाढेल तसं तसं कापूस विक्री करावा, जेणेकरून तुमचं होणारं नुकसान टळेल. आणि पुन्हा जास्त वाट पाहू नका, कारण तेजी जी आहे ही इथून पुढं खूप जास्त असणार नाही, ही शेवटची तेजी आहे असं समजा. तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला एक अशा चांगल्या बातम्या किंवा चांगली माहिती तुम्हाला कापूस बाजारभावाबद्दल पाहायला मिळेल. आणि चॅनलला मात्र फॉलो करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला डेली अपडेट ही पाहायला मिळेल. धन्यवाद.